श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, भक्तगण श्री गुरु नृसिंह सरस्वतींना द्रव्य अर्पण करीत असत, पण त्याचा स्वीकार न करता श्रीगुरु त्या भक्तांना अन्नदान करावयास सांगत. त्यामुळे गाणगापुरात नित्य समाराधना चालत. एकदा काश्यप गोत्र असलेला भास्कर नावाचा गरीब ब्राह्मण श्रीगुरूंच्या दर्शनासाठी आला होता. आपण श्रीगुरूंना स्वहस्ते अन्न शिजवून भिक्षा घालावी असा त्याचा संकल्प होता. त्याने तीन माणसांना पुरेल इतका शिधा आणला होता, पण नित्य चालणाऱ्या समाराधनांमुळे त्याला श्रीगुरूंना जेवू घालण्याची संधीच मिळाली नाही. तीन महिने तो इतरांनी दिलेल्या भोजनाचा लाभ घेत होता. ही गोष्ट काही लोकांना समजली. ते कुत्सितपणे हसून म्हणाले, हा ब्राह्मण श्रीगुरूंना भोजन देण्याचे निमित्त करून रोजच्या रोज आपली सोय पाहतो आहे. याला लाज कशी वाटत नाही? सामग्रीही तुटपुंजी आणली आहे, त्यात श्रीगुरू, त्यांचे शिष्य व त्यांचे भक्त कसे काय जेवणार? त्यानंतर सर्वच लोक त्याची उघडाउघड चेष्टा करू लागले. तो गरीब बिचारा कोणाला काय बोलणार? तो लोकांचे वागमन मुकाट्याने सहन करीत असे. एके दिवशी श्रीगुरू भास्कराला म्हणाले, स्वयंपाक तयार कर, आज मी तुझ्याकडची भिक्षा घेणार आहे. ते ऐकून आनंदित झालेल्या भास्कराने बाजारातून तूप, भाज्या आदी वस्तू आणून सोवळ्याने स्वयंपाक केला. ही गोष्ट ब्राह्मणांना कळताच आज मठात समाराधना होणार नाही हे लक्षात येऊन ते सर्वजण घरी जाण्यास निघाले. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, आज येथेच जेवायचे आहे, तुम्ही सर्वांनी स्नान करून या. त्याप्रमाणे सर्व मंडळी स्नानासाठी गेली. काही वेळाने श्रीगुरूंनी भास्कराला त्या ब्राह्मणांना बोलावून आणण्यास सांगितले. भास्कराने नदीवर जाऊन विप्रांना श्रीगुरूंचा निरोप सांगितला. ते म्हणाले, मठातील सामग्रीने एवढ्या लोकांचा स्वयंपाक तयार व्हायला संध्याकाळ होईल. तेथे लवकर येऊन आम्ही काय करणार? तोपर्यंत तू स्वयंपाक करून श्रीगुरूंना जेवून घाल. भास्कराने मठात येऊन श्रीगुरूंना ब्राह्मणांचा विचार सांगितला. श्रीगुरू त्याला म्हणाले, मी त्या सर्वांना पंक्तीला घेऊनच जेवणार आहे. तू आम्हा सर्वांना वाढायचे आहे. ते ऐकून भास्कर विचारात पडला. दोन तीन माणसांना पुरेल एवढ्या स्वयंपाकामध्ये हा मोठा ब्राह्म समाज कसा जेवणार ह्याचीच त्याला चिंता वाटत होती. पण श्रीगुरू आपले सत्व राखतील अशी त्याची दृढ श्रद्धा होती. मग श्रीगुरूंनी शिष्यांना पाठवून त्या सर्व ब्राह्मणांना मठात बोलावून घेतले. त्यांना चार हजार पत्रावळी बनवण्यास सांगितल्या. श्रीगुरूंच्या आज्ञेने भास्कराने सर्व ब्राह्मणांना सहकुटुंब जेवायला येण्याचे निमंत्रण दिले. तेव्हा ब्राह्मण म्हणाले, आज मठात मोठ्या स्वयंपाकाची तयारी दिसत नाही. तुझे अन्न एवढेसे, आमच्या पात्रात एक एक शीत वाढणार आहेस काय? भास्कर काहीच बोलला नाही. श्रीगुरूंवर भार टाकून गप्प राहिला.
भास्कराने श्रीगुरूंची भक्तिभावाने पूजा केली. मग त्यांच्या आज्ञेनुसार स्वयंपाकाची सर्व भांडी त्यांच्या सन्मुख आणून ठेवली. श्रीगुरूंनी त्याला स्वतःचे वस्त्र दिले आणि त्या वस्त्राने भांड्यांवर आच्छादन घालण्यास सांगितले. त्याप्रमाणे भास्कराने करताच श्रीगुरूंनी त्या भांडावर स्वहस्ते अभिमंत्रित जलाने प्रोक्षण केले. मग ते भास्कराला म्हणाले, पत्रावळी मांडलेल्या आहेत, आता वाढायला घे. हे वस्त्र काढून टाकू नकोस. ते किंचित बाजूला सरकवून या पात्रातील अन्न दुसऱ्या पात्रामध्ये काढून घे, मगच वाढ. त्याप्रमाणे भास्कराने एक एक पत्रावळ्यावर अन्न वाढवण्यास प्रारंभ केला. श्रीगुरूंनी आणखी काही ब्राह्मणांना वाढण्याचे काम सांगितले. तेही भराभर वाढू लागले. ही सर्व मंडळी जेवढे अन्न भरून नेत होती तेवढे अन्न मूळ पात्रामध्ये पुन्हा भरलेले दिसत होते. ते पाहून वाढणाऱ्यांना व पंक्तीला बसलेल्या सर्व ब्राह्मणांना मोठे आश्चर्य वाटले. श्रीगुरूंच्या अगाध लीलेने सर्वांना मोठे कौतुक वाटत होते. श्रीगुरूंच्या पंक्तीला बसून सर्व ब्राह्मणांनी उत्तम भोजनाचा पुरेपूर आनंद घेतला. श्रीगुरूंनी त्या प्रत्येकाला तांबूल देण्याचीही व्यवस्था केली होती. मग ब्राह्मणांची कुटुंबे जेवली. गावातील सर्व जातीच्या लोकांनी तेथे येऊन भोजन केले. पांथस्थ जेवले, गुरेवासरे जेवली. पोटभर अन्न खाऊन पशुपक्षी तृप्त झाले. त्या दिवशी गाणगापुरात कोणीही उपाशी राहिला नाही. तरीही ती पात्रे तशीच भरलेली होती. श्रीगुरूंनी वस्त्र काढून घेतले. पात्रातील अन्न जलचरांना घालण्यास सांगितले. भास्कराचा आनंद काय वर्णन करावा. त्याने श्रीगुरूंना कृतज्ञतेने नमस्कार केला. त्यांची स्तुती केली. श्रीगुरूंनी त्याला तुझे दारिद्र्य दूर होईल, तुझे पुत्रपौत्र सुखी होतील असा उत्तम आशीर्वाद दिला. या घटनेमुळे श्रीगुरूंची सर्वत्र मोठी कीर्ती झाली.